नमस्कार मित्रमैत्रिणींनो. राज्यात गेल्या महिनाभरामध्ये हिट अँड रन ह्याची प्रकरणं अचानक खूप वाढली आहे. म्हणजे कदाचित ती अचानक प्रकाशात यायला लागली आहे. पुण्यातलं पोर्श कारचा अपघात कल्याणी नगरला झालेला त्याचं निमित्त आहे आणि त्याच्यानंतर पाठोपाठ ते प्रकरण चर्चा झाली, ते संपत नाही तर वरळीचं प्रकरण मिहीर शहाचं आलं आणि आता त्याच्यानंतर पूजा खेडकर हे स्क्रीन गाजवते आहे मीडिया, मराठी मीडियाचे. म्हणजे ह्या तीन प्रकरणांमध्ये तसा पाहिलं तर वेगवेगळी प्रकरणं आहे, पण त्या तिन्ही प्रकरणांमध्ये एक समान धागा मला दिसतो आहे आणि त्या तिन्ही प्रकरणांचा एक सामाजिक अँगल पण दिसतो आहे. तर मला ह्या तीन प्रकरणांपेक्षा त्या सामाजिक अँगलवर आणि तो जो समान धागा मला जाणवला त्याच्याबद्दल तुमच्याशी आज बोलायचं आहे. नमस्कार, मी राधिका अश्विन अघोर आणि आपण बघताय Ghanghor. मित्रमैत्रिणींनो, पुण्याच्या पोर्श अपघात केसमध्ये म्हणजे तो अपघात पहाटे पहाटे झाला आणि अपघात झाल्यानंतरच्या काही तासात त्याच्या वडिलांनी, त्या अगरवाल कुटुंबानीच पूर्ण ज्या प्रकारे घाईघाईनी त्या सगळ्या अपघाताला लपवून टाकण्याचे आणि त्या सगळ्या प्रकरणातनं बाहेर आपल्या मुलाला सेफली काढण्यासाठी जी काय धडपड केली आणि रात्रभर त्यांनी मग राजकारणी असतील, भ्रष्ट अधिकारी असतील, सिस्टीम असतील, या सगळ्यांचे लूपहोल्स, या सगळ्या लोकांचा वापर करून अनेक गोष्टी केल्या जेणेकरून आपला मुलगा अल्पवयीन होता तो या सगळ्याच्यात अडकणार नाही. आणि मग आता एक एक प्रकरण समोर आलं. लोकांच्या रेट्यामुळे पहिल्यांदा त्या सगळ्या गोष्टी झाल्या. तिथल्या ज्यांनी त्याला पकडलं त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये तो प्रश्न लावून धरला म्हणून त्या सगळ्या गोष्टी झाल्या, यात काही वादच नाही. आणि त्याच्यानंतर मात्र गांभीर्याने त्या सगळ्या गोष्टींचं इन्व्हेस्टिगेशन सुरू झालं. आता कोर्ट केस सुरू झाली आहे, पण त्या सगळ्या लूपहोल्सचा परिणाम म्हणा किंवा काय, मुलालाही जामीन मिळालाय, आता वडिलांनाही जामीन मिळालाय आणि आजोबांना वगैरे सगळ्यांना जामिनावर आहेत. म्हणजे संपलं आहे असं नाही, पण केस आता धीम्या गतीनं पुढे जाईल हे तर नक्की आहे. ते मीडियामधलंही प्रकरण थोडं थोडं त्याची चर्चा कमी होत नाही तर दुसरं आलं, त्याच्यामुळे मीडियाला नवा विषय मिळाला, ते म्हणजे वरळीतलं हिट अँड रन मिहीर शहाचं. नाखवा कुटुंबाला त्यांनी उडवलं आणि आईला, म्हणजे ती केस तर जवळजवळ खुनाच्या सारखी आहे की त्या बाई होत्या नाखवा, त्यांना त्यांनी कार खाली फरफटत नेलं. त्यांना गाडी तेव्हा थांबली असती तर त्यांचा जीव वाचला असता, कारण त्याच्यामुळे हे प्रकरण तर सदोष मनुष्यवधाच्या पुढचं आहे. आणि जेव्हा हे प्रकरण आलं ना मित्रांनो, तेव्हा सगळ्यात आधी मी काय पाहिलं असेल तर त्या मुलाचं वय, आणि ते वय 23 असल्याचं पाहून मला खरं तर बरं वाटलं की तो सज्ञान आहे. त्याच्यामुळे निदान अल्पवयीन आरोपी असल्याचा आडोशा घेऊन तो वाचू शकणार नाही, त्याच्यावर कारवाई होईल अशी अपेक्षा आपण करू शकतो. हे दुसरं प्रकरण. आणि त्या दोन्ही प्रकरणांमध्ये दोन्ही प्रकरणांमध्ये असंच झालं. मिहीर शहाला तर 3 दिवस लपवलं गेलं आणि 3 दिवसानंतर म्हणजे दारू पिल्याचे रक्तातले नमुने येणार नाहीत याची खात्री झाल्यानंतर तो पकडला गेला आणि त्याच्यानंतर आता त्याच्या सगळ्या रिपोर्ट्समध्ये, ब्लड रिपोर्ट्समध्ये वगैरे ते दारूचे ट्रेसेस सापडतील का किंवा नाही, त्याच्यावर काय हे होईल, या सगळ्या गोष्टी सध्या तरी तो अटकेत आहे, कोठडीत आहे. पण या सगळ्या गोष्टी केस लूज करू शकतात. दोन्हीमध्ये जसं मी म्हटलं तसं की दोन्हीमध्ये मिहीर शहाचे वडीलही राजेश शहा राजकारणी आहेत, शिवसेनेचे उपनेते होते, आता त्यांना पदमुक्त केलं आहे. पण त्याहीपेक्षा आणखी एक त्याच्यातली सिमिलॅरिटी, दोन्ही अग्रवाल कुटुंब असेल किंवा राजेश शहाचं कुटुंब असेल, हे बिल्डर आहेत आणि एक काय म्हणतात त्याला प्रस्थापित हे म्हणजे बिल्डर असण्याच्या भरोशावर ते राजकारणात आले आहे आणि राजकारणामध्ये पाकिट ढिलं केल्यानंतर त्यांना ते उपनेते वगैरे सगळं स्थान मिळालं आहे. आणि आता आधीच ते शिवसेना म्हणजे इंटॅक्ट होती तेव्हा शिवसेनेत आले, आता शिंदे गटात गेले, that doesn't make any difference, काहीच हे नाही. पण या सगळ्या लॉबीला, या सगळ्या गोष्टींना, यांना हे जे बळ मिळतं, म्हणजे 2000 सालापासून साधारण मुंबई पुण्यासारख्या शहरांमध्ये हा एक काय म्हणतात त्याला, बांधकाम क्षेत्रामध्ये एक मोठा बूम आला, एक मोठं हे झालं आणि बांधकाम क्षेत्राला म्हणजे घरांच्या किमती प्रचंड वाढल्या, मोठी सूज आली आणि ते क्षेत्र इतक्या झपाट्याने ते विस्तारलं. त्याच्यातनं ही एक शक्तिमान आर्थिक बिल्डर लॉबी खूप मोठी तयार झाली. या बिल्डर लॉबीचं प्रस्थ वाढलं. राजेश शहाचंच उदाहरण घेतलं तर या 2000 ते 2023-24 पर्यंतच्या काळामध्ये कशात काहीच नसलेला हा माणूस इतक्या या काळामध्ये इतका पुढे गेला आणि पालघरमध्ये वर्चस्व निर्माण केलं, बोरिवलीमध्ये वर्चस्व निर्माण केलं. त्यांनी जवळजवळ सगळी बिल्डर लॉबी आपल्या खिशात घातली आणि त्या भरोशावर आधी राजकारणाला फंडिंग करणं आणि मग स्वतःच राजकारणात उतरणं, अशा सगळ्या गोष्टी झाल्या. याच काळात जन्मलेली ही दोन्ही मुलं आहेत, याच काळात जन्मलेली ही पिढी आहे. मला या पिढीबद्दल बोलायचं आहे, मला राजेश शहाबद्दल आणि अग्रवालांच्या मुलांबद्दल बोलायचं आहे, ज्यांनी लहानपणापासून ही अशी झपाट्यानं वाढलेली नवश्रीमंती पाहिलेली आहे आणि ज्यांनी त्या सगळ्या गोष्टी करताना आपल्या आईवडिलांनी कसे कसे कॉम्प्रोमाइजेस केले, कसं कसं प्रत्येक वेळेला हे केलंय, हे शिकत हे बघत ही पिढी मोठी झालेली आहे. त्यामुळे त्यांना याचं काहीच वाटणार नाही. त्यांना या गोष्टीचं आपल्या हातून जे घडलंय आणि ज्या प्रकारे दोन्ही घटना घडल्या त्याच्यातनं हे कळतं की त्यांना त्याचा पश्चाताप अजिबात नाहीच. आणि त्यांना तो पश्चाताप वाटावा तरी का, कारण त्यांच्या आईवडिलांनी त्यांना वाचवण्यासाठी प्रयत्न केलेले आहे. त्यांना अजूनही केलेल्या गुन्ह्याची, म्हणजे आपल्या मुलांनी जीव घेतले आहे असं असूनही जर त्यांना त्याची जाणीव करून दिली जात नसेल, ज्याची जाणीव त्या कुटुंबाला नसेल आणि ते कुटुंब सगळं उभं राहून त्या मुलांना वाचवण्यासाठी प्रयत्न करत असेल तर परिस्थिती काय होईल?
तिसरी केस याच्याशी डायरेक्ट संबंधित नाही, पण पूजा खेडकरची आता गाजते. आता मीडियामध्ये पूजा खेडकर, आज तिच्या आईलाही अटक झाली. तिच्या आईचं तर चित्र तुम्ही पाहिलं असेल तर बिहार आणि युपीची आठवण करून द्यावी असं बाई बंदूक घेऊन धमकावत होत्या शेतकऱ्यांना. तर त्यांना आज अटक झालेली आहे त्या प्रकरणात. पण तरीही म्हणजे ही हिंमत, 3 पिढ्या IAS officer, 3 पिढ्या सनदी अधिकारी आणि 3 पिढ्या ब्लॅटंटली करप्शन करणाऱ्या, सगळ्या गोष्टी खोट्या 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 खोट्या, OBC certificate खोटं, दिव्यांग सर्टिफिकेट खोटं, अटेम्प्ट्स देणं, या सगळ्या गोष्टी करण्याची हिंमत येते कुठून? ती या कुटुंबातून येते. संस्कार आणि कुसंस्कार दोन्हीही कुटुंबातून मिळतात. ते कुटुंब तुम्हाला काय शिकवतं? यात राजकारणी असतील, यात बिल्डर असतील किंवा यात धनदांडगे लोक असतील, यात सिस्टीम असेल, या सगळ्या गोष्टींचा दोष आहे, पण त्या सगळ्या गोष्टींचा प्रायमरी दोष नाही. हे फॅसिलिटेट करतात तुम्हाला या सगळ्या गोष्टी करण्यासाठी, कारण कोणाला कोणाला चिरीमिरी मिळत असते, कोणाचे कोणाचे कुठले तरी हितसंबंध जोपासले जात असतात, ते हवे असतात, राजकारण्यांनाही हवं असतं, बिल्डर लोकांनाही हवं असतं, सगळ्यांचं नेक्सस असतं, हे मान्य आहे. ते तात्पुरत्या फायद्यासाठी ते तुमचं सगळं हे करत असतात. पण या तिन्ही कुटुंबात, खेडकर कुटुंब असेल, शहा कुटुंब असेल आणि अग्रवाल कुटुंब असेल, या कुटुंबाने आपल्या मुलांचं काय केलं आहे? आता हे सगळे प्रकरणं प्रकाशात आली आहेत, अशी काही अंधारातही असतील की जी नाही आली आहेत प्रकाशात. कदाचित मीडियाच्या रेट्यामुळे, लोकांना कळल्यामुळे यांच्यावर कारवाई होईलही, पण एक कुटुंब म्हणून ते पूर्ण कुटुंब किती सडलं आहे, किती उद्ध्वस्त झालेलं आहे, त्यात कुटुंब संस्था नावाची गोष्ट ही कशी संपलेली आहे, कुटुंबाची समाजाची एक मूल्यव्यवस्था कशी तिथे संपलेली आहे, याचं हे उदाहरण आहे. आणि 3 उदाहरणं प्रातिनिधिक शेतावरून भाताची परीक्षा करण्यासाठी पुरेशी आहेत. 3 उदाहरणं पुरेशी आहे. आणखी एक उदाहरण देते, नाव घेणार नाही, पण अत्यंत संस्कारी ठाण्यातल्या प्रसिद्ध अशा शाळेमध्ये 8वी 9वीतल्या मुली प्रेग्नंट होतात आणि डॉक्टरकडे जातात आणि आया त्यांना घेऊन जातात आणि आया सांगतात की अबॉर्शन करून टाका. शाळकरी आपल्या मुली प्रेग्नंट होतात तेव्हा त्याबद्दल जर आईला पश्चाताप होत नसेल, आईला आपल्या संस्कारांचा आपला हा पराभव आहे असं वाटत नसेल, तर जास्त चिंताजनक गोष्ट ही आहे. जास्त चिंताजनक गोष्ट शहा कुटुंबीय, अग्रवाल कुटुंबीय, खेडकर कुटुंबीय यांनी आपल्या गुन्हेगार मुलांना घडवणं आणि त्यानंतर त्यांना संरक्षण देणं ही आहे.
आणि तिथे एक सिंगल गोष्ट, अमुक पोलिसांनी नीट तपास केला की नाही, अमुक यांनी केला की नाही, या सगळ्या गोष्टींना दोष न देता मुळावर घाव घालायला हवा. आणि ते मूळ म्हणजे कुटुंब संस्था सडलेली असणं, समाजातली मूल्य संपलेली असणं आणि या नवश्रीमंतीनी आणि त्याच्यातनं निर्माण झालेला माज, त्याच्यातनं निर्माण झालेला आपलं कोणी काही वाकडं करू शकत नाही हा जो दंभ निर्माण झालेला आहे, त्यांनी आपल्या समाजाला दिलेली ही भेट आहे आणि ही अत्यंत घातक आहे. आपण कुटुंब म्हणून याचा विचार करायला पाहिजे. मग आपण याच्यात काय करू शकतो? आपण म्हणतो की आपण तर सर्वसामान्य लोक आहोत, आपण तर आपल्या मुलांना चांगले संस्कार देतो आहे, आपण मध्यमवर्गीय आहोत. हो, आणि खरं तर मला कधी कधी असंही वाटतं की आपण मध्यमवर्गीय लोक जसे आपली मुलं संस्कार, आपली मुलांना मूल्य शिकवतो, आपण आग्रह धरतो की त्यांनी ते सगळे पाळावे, त्यांनी ते नियम पाळावे, वाहतुकीचे नियम पाळावे, असा आग्रह जेव्हा आपण धरतो तेव्हा आपण या अशा लाडावलेल्या मुलांचं ओझं आपल्या मुलांवर टाकतो आहे की काय? कारण एकीकडे आपल्या मुलांची चांगली पिढी आणि दुसरीकडे अशी जर वाढलेली पिढी असेल तर हा भार आपल्या पुढच्या पिढीला सहन करावा लागणार आहे का? अशी समाजव्यवस्था आपण निर्माण करणार आहोत का? मग आपल्या मुलांनाही कधीतरी वाटेल की बघा त्यांना तर सगळं सुटलं आहे, कारण या तीन मुलांवर हेच संस्कार झालेले आहेत की कशातनंही मी काहीही केलं तरी मी ह्याच्यातनं बाहेर पडू शकतो, कारण माझ्या मायबापांकडे पैसा आहे, माझ्या मायबापांकडे सगळं विकत घेण्यासाठी, सिस्टम विकत घेण्यासाठी काहीतरी आहे. मग आपण आपल्या मुलांचं काय करावं? एक समाजव्यवस्थेनेच उत्तर दिलंय. पूर्वीच्या काळी अत्यंत चुकीची पद्धत होती ती. पूर्वीच्या काळी जातींवरनं काहीतरी गैरवर्तन केलं, अमुक केलं, एखाद्या कुटुंबाने हे केलं तर कुटुंबावर बहिष्कार टाकला जायचा. त्यांना त्या सगळ्यांना त्यांच्याशी व्यवहार केले जायचे नाही, त्यांच्याशी बोलणं वाईट पद्धत आहे, वाईट पद्धत आहे. मी त्या पद्धतीचं समर्थन करत नाही, ज्या कारणावरनं ती केली जायची त्याचं समर्थन करत नाही. पण जर एखादं कुटुंब आपल्या गुन्हेगार मुलांना अशा प्रकारे कायद्याने शिक्षा होऊ नये, त्यांना वाचवण्यासाठी आणि त्यांना ही सिस्टीम विकत घेण्याचं ट्रेनिंग देण्यासाठी उभी राहत असेल, एखादं कुटुंब त्याच्यासाठी प्रयत्न करत असेल, पुढाकार घेत असेल, त्यांना जर त्यांच्या चुकांची, त्यांच्या चुकांमुळे झालेल्या सामाजिक हानीची, एखादं कोणाचा जीव जाण्याची पर्वा नसेल तर काय हरकत आहे अशा कुटुंबांवर बहिष्कार टाकायला? आपण टाकून बघूया. अशा कुटुंबांशी आम्ही व्यवहार करणार नाही जी कुटुंब आपल्या गुन्हेगार मुलांना संरक्षण देतात. समाज म्हणून आपण असं करू शकतो का? आपण याचा विचार करायला पाहिजे असं मला वाटतं. कारण की ही सामाजिक सडलेली व्यवस्था कायद्याने दुरुस्त होणार नाही, कायदा तिथे पुरेसा पडणार नाही. उलट कायद्यातल्या लूप होल्सचे फायदे घेऊन जितका पैसा तुमच्याकडे असेल तितका पैसा खर्च करून तुम्ही कुठलीही व्यवस्था विकत घेऊ शकता, असं अनेकदा आपल्याला दिसतं. मग आपल्याला समाजशक्तीच उभी करावी लागेल तिथे, आपल्याला समाज म्हणूनच तिथे उभं राहावं लागेल. प्रयत्न करून पाहूया, अशा गुन्हेगारांना पाठीशी घालणाऱ्या कुठल्याही कुटुंबांशी आम्ही व्यवहार करणार नाही, अशा कुटुंबांशी आम्ही बोलणार नाही, आम्ही सच्चरित्र आहोत त्याच्यामुळे आम्ही त्यांच्याशी बोलणार नाही, असं आपण करू शकतो का? अशी जरब समाजाची अशा गुन्हेगारांवर आपण बसवू शकतो का? कारण एकटं कोणीही जगू शकत नाही. आम्हाला कुणाची पैशांनी आम्ही सगळं विकत घेऊ शकतो असा माज समाजामध्ये कोणताच माणूस करू शकत नाही, कितीही श्रीमंत असला तरी. जेव्हा तुम्ही तुमच्या पैशांचं असं गलिच्छ ओंगळवाणं प्रदर्शन करता तेव्हा तुम्हाला जागेवर आणण्यासाठी, तुम्हाला शिक्षा देण्यासाठी हा सामाजिक बहिष्कार कदाचित एक मोठं शस्त्र ठरू शकेल. विचार करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.